हाय फ्रेंड्स, सर्वांचं मनापासून स्वागत आहे. खूप दिवसापासून ब्लॉग नाही बनवला, मध्ये चार पाच महिने झाले. चार मध्ये माझं लग्न होतं म्हणून रिअली सॉरी. आपण आता ब्लॉग्स परत स्टार्ट करत आहोत. आज दहीहंडी आहे, आता आपण ठाण्याला दहीहंडी बघायला जात आहोत. बघूया, चला निघूया मग आता दहीहंडी बघायला. पाऊस पण खूप सुरू आहे, चला मग निघूया.
डोंबिवली स्टेशनवरून लोकल पकडली, ठाण्याला उतरलो. बघा तलाव पाली जवळचा तलाव. आपण आता तलाव तर बघितला मित्रांनो, आपण फायनली पोहोचलोय. बघा प्रचंड गर्दी आहे. आता आपण जवळच जातोय. बघा मित्रांनो, पहिला थर बनलेला आहे, दुसरा थर बनायला स्टार्ट झालेला आहे. नऊ थरांची दहीहंडी, नऊ थराची सलामी देणारी कोपटचा राजा म्हणजे ठाण्याचा राजा. दुसरा थर पण बनलेला आहे, आता तिसरा थर बनणार आहे. दोन महिन्यापासून खूप तयारी करत आहेत. यांच्या यांच्या तयारीला आता यश मिळणार आहे. आता तिसरा थर पण बनलेला आहे, तर चौथा थर बनत आहे. बघा चौथा थर पण बनलेला आहे. बघा चौथा पण बनला मित्रांनो. बघा आता पाचव्याकडे, पाचवा थर पण पाचवा थर पण बनला. बघा एक दोन तीन चार पाच, अरे सहावा पण. एक छोटूशी बालिका बघा वरती नवव्या थरावर दिसते. सातवा थराकडे, सातवा थर पण बनलेला आहे बघा मित्रांनो. आठवा पण आणि नववा पण. फक्त आता उंचीच गाठायची आहे. अरे नववा थर पण बनला फायनली. एकदम ना भाई, कडक ना.
छोटूशी बालिकावरती सलामी देताना बघतोय आपण. बघा, कोपरचा राजा म्हणून ओळखला जाणारा ठाण्याचा राजा तिरंगा पण आपल्याला. अरे वाव, भारी ना. सलामीवर सलामी बघायला मित्र भेटत आहे मित्रांनो. बघा सर, आता दुसरा राऊंड पण सुरू झालेला आहे. दिघे साहेबांची दहीहंडी, टेंभे नाक्याला, ठाणे शहर.
चला आणि स्टेजला पण थोडा
आमच्या खेळाचा खेळ करू नका, नाहीतर चढायचं कसं ना ते गोविंदाला शिकवायची गरज नाही.
नऊ थरांचा विक्रम केलेली पोरं आहेत, उड्या मारणारच.
बघा मित्रांनो, इकडे आपल्याला बघायला भेटत आहे रांजण विचारे साहेबांची दहीहंडी
सावकाश, काही काही नाहीये, वेळेची मर्यादा तुम्हाला दिलेली नाही.
तलावपाडीच्या साईडला जे.
सावकाश, नियमितपणे जो सराव करतात त्याच पद्धतीने तुमची चढाई असणार आहे.
हो, इकडे पण आपल्याला सलामी एकवर एक बघायला भेटत आहे.
बघा, आपण बघतोय की इथे चार बाजूने नाही तर दोन बाजूने चढाई होते. खूप सुंदर,
एक, दोन, तीन.
सहज होणार आहे
सहज म्हणजे अगदी सहज, अगदी सहज.
अगदी. म्हणजे आपण बोलतोय तोपर्यंत यांचे थर सुद्धा रचले जात आहेत.
पायाचा थरकाप होता कामा नये, काही गडबड करता कामा नये.
नाहीच होत आहे. शाबास, अरे वा.
Yes, one two three four five.
आणि हा सहावा.
Very good, well done.
बघा डोंबिवली स्टेशनच्या साईडला, डोंबिवली स्टेशनच्या साईडला आपल्याला मोठीच मोठी दहीहंडी बघायला भेटते आपल्याला. बघा तर इकडे गॅदरिंग पण बघायला भेटते.
D J Kiran N G G G G.
Very nice performance, खूपच भारी. आपल्याला असं बघा यात्रा पण बघायला भेटते. छोटे छोटे पाळणे, नाश्ता नाश्ताची दुकानं, आईस्क्रीम, बलून्स.